नमस्कार मित्रांनो, मी योगेश मिराशी स्वागत करते तुमचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आम्ही आज लाव तोडे काढू गाव. तर आज एक नवीन स्पॉट भेटलो आमका तोडे काढूचो हा. तर हय जास्त कोण येत नाही, मग आम्ही इला पाठी विघ्नेश हा. तर तोडे किती ते बघूया आता. हय कोणच नाही बघा, पुरो स्पॉट खाली हा. तर दोन काठी आणला भाव, विघ्नेशची एक काठी आली आता. तर आता हे बघ पक्षी गेले उडान. तर पाणी सुकला बऱ्यापैकी हा, बघूया तोडे किती भेटतात ते. चला तर मग
हे बघा,
मित्रांनो, पहिली पहिली तोडे गावली आपल्या का.
आता काढल्यावर बघूया केवढी मोठी आहे की बारकी आहे.
पहिलीच पहिली आहे, पहिलीच पहिली.
पहिलीच तोडाय केवढी आहे बघूया.
हात आता पूर्ण फाट आणि बघा सगळे कालतरच खाली रे, खाना होत नाही.
काल तर हातभर तरी खाली खतूचा लागता,
खाली मॉब जातात ते बघ किती काढतात थोडे.
हातभर तरी खाली खतूचा लागता तेव्हा तोडाय गावता.
गावली गावली गावली. हे बघा पहिली पहिली बऱ्यापैकी गावली हा.
हे बघा,
साईज तर बरी हा, एवढे भेटले ते बस झाले. तर ठेवून दे. तर घरी अजून बघूया आता, थांबा जरा. घरी पातळ होतं त्याकडे. परत गेली काठी का, पण याच्यात काय वाटत नाही आता.
ह्याच्यात काय नाही हा.
सगळ्या घरात कुर्ली आपली असतं ही थोडं
अजून एक उतारली काठी, पण काय नाही.
पाणी जरा खदूळ झाले आजचा.
पटकन गावत नाही, वाय सबर ठेवच लाग. अजून एक गावली.
गावली सोडल्यान रे हो ना.
सोडल्यान तर का हा माहिती वा.
हा
वाळू नरम असली की पटकन खताक होता. खतू होता.
हे बघा,
हीच साईज वाटता. हो, हीच साईज. दोन तरी गावले, एकच साईज.
हे दाखवतो, बरोबर बरोबर दाखवतो. जर बघा कसा तो एकदम गोल झरा हो बघा.
ही बघा उतारली,
हे बघ, असं जरू असता. पकडला पकडला.
धरल्या थोडा ह्या
ही मोठी असते थोडं, कारण झरो भारी होतो.
बूट पण वडान येतो.
कडक आहे वाळू आहे, बऱ्यापैकी वाटतं. ही मोठी आहे. ही तोडे आहे ना अशी आतमध्ये वाळूमध्ये अशी उघडी असता. तर आम्ही अशी काय टाकलं आतमध्ये ना, ती आता काठी खाली अशी, आणि तोडे जागा पकडता काठी आहे मध्ये अशी वळण येत नाही बघा काठी. मग आपल्या समजता खाली तोड्या जाती, मग आपण खणाक घ्यायचा.
ह्या असल्यामुळे बघ.
तर ह्यो याचा विषय असता. आता आम्ही गाडी तोडे
तर अजून बघूया गावतात किती ते. ही सगळी नवीन जागा, नवीन जागेवर अजून एक गाव.
ही अशी कालतर असतात ना, हात पूर्ण फाटत येणे.
तिकडे खाली पण तोडे काढतात, माप जाणं दिसतात पण कॅमेऱ्यात एवढं दिसणार नाही.
खाली मॉब जाणार होते बघितली, एवढी मोठी नाही, साधारण अशी आहे.
ही बारकी आहे,
जरा बाहेर बारकी भेटली.
चार तरी गावले.
तोडे अजून म्हणण्या झाली नाही तयार, बारकीच आहे. जास्त काठी वरती असली ना तर समजा जायचं बारकी तोडे हा. जेवढी काठी खाली जाईल तेवढी तोडे मोठी असतात.
ती बदका किती येऊन
बदका नाही ती पान कोंबडी सोडल्या
सोडल्यान तरी गावतात थोडे खतल्या तर. ते बघा
सोडला होता पण गावली. कालनाच्या गावले बस झाले. आणि काय आणि तरी मस्त उंबाळले ते, पटापट भेटतं. आता काय काय वेळा काय गावत नाही, थांबान थांबान लय कंटाळा येतात. ते नवीन जागा पण भेटतं वाटतं जास्त.
इकडे कोण येत नाही, अशी माहिती आहे त्यांकाच येतात गावतात. ही सगळी नदी या, लय वर तागत गेली.
हे बघा
गावली. ही बघा, ही मोठी या.
असे गाव काय मोठे मोठे, पटकन पिशी भरात टाकू नको खाली.
हा मुकलतय. हे बघा.
मित्रांनो तोड्या काढून झाले आता आमचे हत. हे बघा किती गावले ते. तर हे दोन दोन काठी आहेत, आता हिने काढलंय. तर तोडे बघा गावले आहेत ते, साईज पण भारी आहे, मस्त पैकी आहे. हे बघा किती आहेत ते बघा. तर आता जाऊया घरात. आता एकादशी होती आज, तर आता 4 वाजले आहेत. तर 4 वाजता पाणी भरती येता, जाऊया घरात आता, कारण आता भरती की तोडे उघडत असं नाही होत. तर जाऊया घरात आता. तर जवळजवळ 2 तास झाले तोडे काढता भाव, पण एवढेच गावले. पण जाऊ दे आता, काला मस्तपैकी आपला होय. तर जाऊया आता घरात आणि भेटा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर चॅनल नवीन असला सबस्क्राईब करून टाका, कारण तुमका याच्यापेक्षा भारी भारी व्हिडिओ भेटले आहेत. तर भेटा एका नवीन व्हिडिओमध्ये. चला तर मग.